हाय फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले आता 12:30. आजचा ब्लॉग जरा लेट सुरू होतोय. आज येईल आमच्या घरी मिस्तरी, पायऱ्या काही वीत मानली. मिस्तरी जरा लाजताय.
अरे सांग रे काही.
अरे होय, कोई तुम्ही आला खडी सोडली.
अरे मुंग्या तोंडातले खरंच काढून.
काढ दे ना.
इकडून पण काकाची त्याची मस्तपैकी पायरी झालेली आहे. मिस्तरी आता मस्तपैकी वाळूवर टेकून
चहा घेत आहे.
चहा घेत आहे.
चहा घे ना तुला एक ना त्याला.
खाऊन घे ना. अर मग नाक भरवता.
हे काय हात लावली त्याला काळे.
पिले काय पाहिजे तुला व्हिडिओ मध्ये पाय.
ए पिलू उभे राह पिलू. अशी दोन बोटं कर, अशी दोन बोटं कर. हा.
दोन दोन <laughs> सबस्क्राईब करा म्हणा, <laughs> लाईक करा म्हणा, अजून कमेंट करा म्हणा. हा हुशार झाली गड्या.
येड्याचं काम करू.
काय?
हे ब्लॉक हो दे. नको ना.
काय जेव्हा मग.
दोघं.
अरे दोन माणसं फिरते.
<laughs> शांत बस रे.
हे आमचा ब्लॉक मास्टर आहे, त्याला काही काम नाही धंदा.
पिलू चहा
तो काही बी करत होतो.
हा सांग सांग.
त्याला येड्यावानी सप्रे करत राहा आणि त्याचे फॉलोअर्स वाढत राहा. तो खुश होऊन जाईन. तर ते असंच गुंगेला बसन तुमच्या हातात त्याला खुश करणं करणं.
अजून काही?
आणि तुम्ही जर फॉलोअर्स वाढवले त्याला एखादी पोरगी गिरगी भेटू शकते, लग्न गिग्न होऊ शकतं.
हा.
की नाही बा पोरं युट्यूबवर आहे.
हा लाईक करा, कमेंट करा.
लाईक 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 करा, कमेंट करा.
The next day.
Hi family, तर मी कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय आजच. काल तुम्ही मला माहिती आहे मिस्त्री आले होते आपले. ही पायरी बनवली इटली, ही भीत घातली इटली बी एक. पुन्हा मागं वाड्यात गोबं केलं, बाकी होतं तर ते पण दाखवतो तुम्हाला. हे TV नेऊन टाकायची जुनी गावात ना, स्टॅबलायझर बदलून आणि हे गोबं केलं. हे कुत्रा आलतं. हे भेत इकडं बनवणे आज काकाच्या ह्याच्यात त्यांना. ही भीत पण उचलणे 7 फूट. तर आता आम्हाला TV घेऊन जायचंय. मग आंघोळ बाकी, पण माझा पप्पा म्हणते TV घेऊन चालेल एकदा गावात, मग येतो वापस. TV घेऊन जाऊ आता.
मग 100 रुपये दे रे.
तर गावात भेटते ना.
देणार नाही तो काहीच नाही ना रे.
गावात घ्यायचा कोण अजून?
म्हणजे तुला पुन्हा 100 रुपये दे. 2च रुपये माझे, हे घे 2 रुपये.
हा 2 रुपये मला लागत्या.
100 रुपये दे.
हा थांबा मी देतो. किती लागत्या?
एक नोटी अजून दे.
बस ना, तेवढं भिडे येत ना.
नाही द्या, अजून दे.
थांबा मी देतो, थांबा.
तर बाबा ना.
मिस्तरची स्पीड नाचत गाचत.
ब्लॉग ब्लॉग म्हणा, ब्लॉग सरप्राईज करा आणि कमेंट करा. म्हणजे फुकट पण त्याच्या महिला काकू म्हणू. आज म्हणतो मित्र शेतकरी आले ते का काही मिस्त्री आले ते काही प्लास्टर करले काही म्हणतो. आज नाही म्हणणार तर हा
माहिती द्यायला कालचं, माहिती द्यायला कालचं.
काय माहिती म्हणतो. दुल्हन बना के आजा गोरी तुझको पटक
ये मार.
इकडे घ्या माल.
हमरे माल मारताना कर मग.
हो वाका वाका मारवले. याच्यात अंधार आहे जरा.
उसको बना के आजा गोरी तुझको बना के.
अच्छा गोरी तुझको दुल्हन बना के ले मामा.
जीव येतो का मामाचा आता?
तू मग घेऊन लागणार दोन चार टोपले का ब्लॉकच बनवला तर बिघडलं नाही ना.
टोपले नाही भाऊ आमच्या जवळ.
आहे टोपले म्हणजे बना के अच्छा गोरी तुझको दुल्हन बना के.
उचल ना हे.
काय बोलतो?
ते पावटा.
ऑटो येड्या एकदाच मारला माझं पडन. अच्छा गोरी तुझको
त्यातलं ते असतं दोन चार थाप्या. हे पटलं बाय तो.
पटणार कसं रे तुला? अच्छा गोरी तुझको दुल्हन बना के पछता गया मैं तुझे लेकर.
काल भाऊ काल लगे नाही नाही करत होता नाच लगे.
आज तर आपण कंट्रॅक्टदार आहे ना रे. बस ना पच्ची होऊन आता. तुझको थोडा झाला मामा, थोडा थोडा हात धुवून टाकला.
कॉटन कुठून आणलं ते बारीक? घे बो टोपलं. काँग्रेस कधी होईन का आता? हे भेट मान्य आज आज होती उद्या.
तुला माहिती आहे का सागर, प्लास्टर करायला का प्लास्टर करायला आवडतं मला, पण तो सांगा ते स्पंज आहे का ते मला जेवण काय म्हणतो तुला
काँक्रीट केलं होतं काल संध्याकाळ. दोन्हीकडे पिवळे पिवळे mystery आज.
हो हो. आणि तू का ढवळात का मग? तुम्ही तर पिवळाची तर घे ना.
नाही नाही, आपण नाही घेत. कसा वाटला फॅमिली तुम्हाला आजचा शॉर्टकट ब्लॉग? ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला हक्काने. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.